दशमी म्हणजे गोड आठवणींचा सोहळा आणि या दशमीपासून बनवलेली ही खुसखुशीत शंकरपाळी म्हणजे या आठवणींचं एक प्रतिबिंबच आहे. ही आहे कविताज किचनची अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी आणि अगदी खुसखुशीत शंकरपाळी. ही शंकरपाळी सणासारखी गोड आहे, प्रेमासारखी मऊ आहे, तर आठवणी जपून ठेवणारी शंकरपाळी. चला तर या खुसखुशीत दशमीच्या पिठापासूनच्या शंकरपाळी कशा पद्धतीने तयार करायच्या ते आज पाहूया. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पारंपरिक जी गुळाची दशमी बनवली जायची त्या दशमीच्या पिठापासून खुसखुशीत शंकरपाळी कशा पद्धतीने बनवता येईल ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी 1 वाटी गूळ, अर्धी ते पाऊण वाटी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. मंद आचेवर गूळ छान असा वितळून घ्यायचा. मंद ते मोठ्या आचेवर गूळ वितळून घेतला तरीही चालणार आहे. गूळ छान असा वितळलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण परातीमध्ये त्याच वाटीच्या मापाने 3 ते 3.5 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी रवा घेताना साधारणतः 5 चमचे एवढा रवा घेतलेला आहे. पोहे खाण्याचे 5 चमचे घेतलेले आहे. पाव चमचा मीठ टाकायचं. अगदी छान कडकडीत उकळलेल्या तेलाचं मोहन टाकायचं. साधारणतः 6 चमचे एवढं आपण कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं होतं, ते मोहन यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व पिठाला व्यवस्थित असं हे मोहन चोळून घ्यायचं. तोपर्यंत आपल्याला गुळाचं जे पाणी करून घेतलेलं आहे ते थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. या अगोदर आपण गुळाच्या दशमीची जी रेसिपी पाहिलेली होती ना, त्या रेसिपीमध्ये अगदी थोडासा बदल करून हे शंकरपाळी बनवली जातात. बऱ्याचदा लहान मुलांना दशमी खाण्यापेक्षा शंकरपाळी खायला खूप जास्त आवडते. हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण या दशमीच्या पिठापासून दशमी न बनवता आपण ही शंकरपाळी बनवलेली आहे. आता यामध्ये हे गुळाचं पाणी टाकायचं, छान असं गाळून घ्यायचं. गुळाचं पाणी या ठिकाणी पूर्णपणे थंड झालेलं असायला हवं. त्यानंतर आपण हे गुळाचं पाणी आवश्यकतेनुसार टाकणार आहोत. एकाच वेळेस सर्व पाणी टाकू नका, आवश्यकतेनुसार यामध्ये गुळाचा पाण्याचा वापर करा. सांगितलेलं आपण जे मेजरमेंट आहे ते पूर्णपणे अगदी परफेक्ट आहे, परंतु तरीही अगदी वाटी भरून घेताना कमी अधिक प्रमाण होऊ शकतं. त्यामुळे या ठिकाणी एकाच वेळेस पाणी न टाकता थोडं थोडं करून पाण्याचा वापर करा. अशा पद्धतीने शंकरपाळी करण्यासाठी ज्या पद्धतीचा आपल्याला डोह किंवा जो पिठाची कणिक मळून घ्यायची असते ना, त्याच पद्धतीची कणिक तुम्हाला या ठिकाणी मळून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी ही जी कणिक भिजवताना खूप जास्त सैल ठेवू नका. सैल जर तुम्ही खूप जास्त कणिक ठेवली तर तुम्हाला शंकरपाळी लाटताना ती पोलपाटला चिटकू शकतात. त्याचबरोबर खूप जास्त घट्टसरही ठेवू नका, कारण की यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे आणि ही जी कणिक आहे ही आपण 10 मिनिटासाठी जेव्हा आपण रेस्ट घेण्यासाठी ठेवू त्यावेळी आपण यामध्ये रवा वापरल्यामुळे ती 10 मिनिटांनंतर आणखी घट्टसर होऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी हलकीशी सैल ही कणिक तुम्हाला भिजवायची आहे आणि कणिक भिजवताना जेवढे जास्त तुम्हाला थोडासा साजूक तुपाचा हात लावून ही कणिक भिजवता येईल तेवढी जास्त तुम्ही भिजवून घ्या. अगदी छान परफेक्ट अशी आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. अशा पद्धतीने राहिलेले सर्व गुळाचं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि छान परफेक्ट या ठिकाणी ही कणिक भिजवून घेत आहोत. कणिक भिजवून झालेली आहे. आता मी ही 5 ते 6 मिनिटांसाठी तशीच ठेवणार आहे. आता कणिक भिजवताना तुम्ही जर खूप जास्त वेळ छान अशी भिजवून घेतली तर ती तुम्ही लगेचच लाटून घेतली तरीही चालणार आहे, परंतु 10 मिनिटं रेस्ट घेण्यासाठी ठेवल्यानंतर मुसळच्या साहाय्याने हलकंसं हे पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे. त्यामुळे शंकरपाळी अगदी परफेक्ट तयार होतात. हे पहा, हलकंसं मुसळच्या साहाय्याने कुटल्यानंतर आपल्याला ही शंकरपाळीसाठीची चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळीसाठीची चपाती लाटताना सर्व बाजूने एकसारखी लाटायची, त्याचबरोबर खूप जास्त जाडही ठेवू नका, हलकीशी जाड ठेवलेली आहे. त्यानंतर आपण ती कट करून घेणार आहोत. कट करताना अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या आकारावरती कट करू शकतात, परंतु मी अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये छान अशी ही कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेली सर्व शंकरपाळी मी करून घेणार आहे. हे पहा, परफेक्ट अशी आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे आणि खूप जास्त दाटसर हे पीठ नव्हतं किंवा खूप सैल नव्हतं, त्यामुळे पोलपाटला देखील ही शंकरपाळी अजिबातही चिटकलेली नाही. परफेक्ट या ठिकाणी ही शंकरपाळी आपली बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेली शंकरपाळी देखील मी लाटून घेणार आहे. हे पहा, अगदी मध्यम आकारावर आपण ही शंकरपाळी ठेवलेली आहे आणि ती तळल्यानंतर ती मस्त छान अशी फुगतात. साधारणतः एवढी शंकरपाळी मी लाटून दाखवलेली आहे. त्यानंतर आणखीन थोडीशी शंकरपाळीसाठीची कणिक मी ठेवलेली आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ही शंकरपाळी तळून घेणार आहोत. सुरुवातीला अंदाज घेण्यासाठी, तेलाचा अंदाज घेण्यासाठी तुम्ही 2 शंकरपाळी तळून घेऊ शकता.
तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मंद आचेवर, मंद ते मध्यम आचेवर आपल्याला ही शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची. आता या ठिकाणी गव्हाचे पीठ वापरलेले आहे, त्याचबरोबर गुळाचा वापर केलेला आहे आणि दशमीसाठीचं पीठ आहे, त्यामुळे या शंकरपाळ्यांना पाहिजे तेवढं खूप साऱ्या लेयर्स पडत जरी नसल्या तरीही तयार होणारी शंकरपाळी अगदी खुसखुशीत असतात. आपण या अगोदर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी कशा पद्धतीने बनवायची त्याची रेसिपी देखील पाहिलेली होती, परंतु ही जी दशमीच्या पिठाची शंकरपाळी आहेत ना, यामध्ये आपण थोडासा रव्याचा देखील वापर केलेला असतो. हे पहा, मध्यम आचेवर छान अशी लालसर रंगावर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. या अगोदर आपण गुळाच्या दशमीची जी रेसिपी टाकली होती ना, ती रेसिपी अगदी चॅनलवरली पहिली व्हायरल झालेली रेसिपी होती. चॅनल चालू केल्यानंतर त्या रेसिपीनेच माझ्या चॅनलचे मॉनिटायझेशन झालेले होते. त्याचबरोबर दुसऱ्या वर्षामध्ये ज्यावेळेस मी त्यामध्ये आणखीन थोडीशी सुधारणा करून त्याचबरोबर खूप सारे नवीन व्ह्युअर्स चॅनलला जोडले गेले होते, त्या नवीन व्ह्युअर्ससाठी देखील दुसऱ्या वर्षी देखील मी ती रेसिपी टाकलेली होती, थोडासा चेंज करून टाकलेली होती. त्या रेसिपीने चॅनलला खूप सारी ग्रोथ मिळालेली होती आणि आज आपण त्याच दशमीच्या पिठापासून छान अशी खुसखुशीत शंकरपाळी बनवलेली आहे. रंग छान आलेला आहे, परफेक्ट अशी ही शंकरपाळी या ठिकाणी तळून तयार झाली आहे. हलक्याशा लेयर्स देखील या शंकरपाळीला आलेल्या आहे आणि ही रेसिपी देखील खूप सारा प्रचंड प्रतिसाद मला या रेसिपीला मिळेल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर माझी ही रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या रेसिपीला देखील खूप छान असा मला प्रतिसाद मिळेल. त्याचबरोबर या रेसिपीबाबत कमेंट करायला विसरू नका. हे पहा, खूप छान अशी आपली राहिलेली शंकरपाळी देखील आपण तळून घेत आहोत. हे पहा, राहिलेली शंकरपाळी देखील खूप छान अशी आपली तळून तयार झालेली आहे. सर्व शंकरपाळी तळून झालेली आहे. गरमागरम आपण ती एका डिशमध्ये काढलेली आहे आणि थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशा लेअर पडलेली आहे. हलकीशी खुसखुशीत देखील छान अशी ही झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पहिल्यांदाच माझी जर रेसिपी पाहत असाल तर इथून पुढे येणाऱ्या दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या रेसिपी आणि गौरी गणपतीसाठीच्या देखील दिवाळी फराळाच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत.